नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गावरान तिखट झणझणीत मटण बनवणार बनवणार आहोत. तर मग मी इथे एक किलो मटण घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हिंग टाकणार आहोत, त्यानंतर अर्धा चमचा हळद, त्यानंतर एक चमचा धणे पावडर, आपला घरगुती मसाला एक पाच चमचे टाकणार आहे मी. तुम्हाला कसं तिखट हवे त्याप्रमाणे तुम्ही टाका. यामध्ये मी आणखी दुसरा कुठलाच मसाला नाही टाकणार आहे. आणि चवीसाठी मीठ. आपण आता हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. त्याआधी आपण मी ते आलं लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये, ती टाकणार आहोत. आणि त्यामध्ये थोडासा पुदिना, कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. मी इथे अर्धा लिंब घेतलेला आहे, तो पिळते. आता आपण हे सर्व चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि अर्धा तास असंच ठेवणार आहोत. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही लगेच फोडणीला दिलं तरी काहीच हरकत नाही, पण असं मॅरिनेटसाठी ठेवलं अर्धा तास तर मसाला चांगला लागतो मटणाला. आता आपण झाकण ठेवून ठेवणार आहोत अर्धा तास. हे पहा, एक अर्धा तास जास्त झालेलं आहे. आपण मटण मॅरिनेटसाठी ठेवलेलं आणि त्यामध्ये मी एक छोटा बटाट टाकलेला आहे सालं काढून, ते त्यामुळे ग्रेव्ही मस्त होते. हा बटाट पूर्ण शिजतो हे मटण शिजेपर्यंत. तर मी आता टोपात तेल टाकलेलं आहे. तेल तापलं की मग आपण त्यामध्ये लसूण टाकणार आहोत. आपण मग अशी मटणाला लावलेली आहे आलं लसूणची पेस्ट, पण आता फोडणीसाठी पण आपण टाकणार आहोत लसूण. आणि आता कांदा टाकणार आहोत.
आपला कांदा आणि लसूण चांगला शिजू देऊया आपण. आपला आता कांदा चांगला शिजलेला आहे. त्यामध्ये मी दोन तमालपत्रे टाकते आणि एक दालचिनीचा तुकडा. आता आपण यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण टाकणार आहोत. आपल्याला आता हे चांगलं मिक्स करायचं आहे. आपल्याला हे चांगलं आता मिक्स करायचं आहे आणि यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी नाही टाकायचं. एक दोन मिनटं चांगलं मिक्स करायचं आणि मग आपल्याला आता गरम पाणी टाकायचं आहे. आपण जास्त रस्सा नाही बनवणार आहोत, पण मटण शिजायला वेळ लागतो, त्यामुळे पाणी टाकायचं आहे आपल्याला यामध्ये. आणि आता यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि एक पंधरा मिनिटाने चेक करणार आहोत. आता आपण वाटण्यासाठी मी इथे एक वाटी खोबरं घेतलेलं आहे सुकं, ते भाजून घेणार आहोत आपण. एकदम असं करपवायचं नाही आहे आपल्याला, पण चांगलं भाजून घ्यायचं आहे, कारण जास्त करपलं की ते काळं काळं वाटण होतं आणि मटणाची चव जाते. मग आपण काळं मटण बनवतो ना, तर याचप्रमाणे बनवतो, पण खोबरं पूर्ण काळं नाही करायचं आपल्याला. हे पहा, आपलं खोबरं आता भाजून झालेलं आहे. आता आपल्याला एक कांदा पण भाजून घ्यायचा आहे. हा पहा, आता मी कांदा हा चांगला भाजून घेतलेला आहे. हा कांदा आहे ना आपल्याला आतून मस्त शिजलेला पाहिजे. ही वरची लेअर आहे ना करपलेली, ती काढणार आहोत आपण. आता हे सुकं खोबरं आणि हा कांदा हे बारीक करून त्यामध्ये कोथिंबीर टाकून आपण वाटण बनवणार आहोत. आता एक वीस मिनिट झालेली आहे. आता आपण चेक करणार आहोत.
आपलं मटण अजून शिजलेलं नाही आहे, पण आपल्याला मध्ये मध्ये चेक करायचं आहे. आपण पुन्हा झाकण ठेवणार आहोत आणि एक दहा मिनिटाने बघणार आहोत. आपण ताटावर जे पाणी ठेवलेलं ते आता आपण यामध्ये टाकायचं आहे आणि पुन्हा ताटावर पाणी ठेवून आपण आता दहा मिनिटाने चेक करणार आहोत. आता आपण दहा मिनिटाने पुन्हा चेक करतोय. हे पाणी आहे ना ते थोडं टाकायचं आहे आपल्याला यामध्ये. मी एक बटाट घेतलेला आहे, तो टाकते. मटणामध्ये बटाट खूप छान लागतात. तुम्हाला जर टाकायचा नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. आपण त्याच्या आधी पण एक बटाट टाकलेला आहे, हा पहा, तो पूर्ण शिजणार आहे आता.
आणि आता आपल्याला चमच्याने मॅश करायचं आहे.
आता आपण चेक करणार आहोत. एक वीस मिनिट झालेली आहे. आपलं मटण इथे शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये वाटण टाकणार आहोत. हे पहा, मी इथे वाटण केलेलं आहे ते टाकते. आपल्याला हे
आपल्याला हे मटण शिजायला एक एक तास लागतो, कारण आपण टोपात बनवलेलं आहे. कुकरमध्ये लगेच होतं, पण कुकरपेक्षा टोपात बनवलेलं मटणाला चव छान लागते.
हे पहा, आता एक पाच मिनिट झालेले आहे. चांगला उकळ आलेला आहे मटणाला. आपलं मटण इथे शिजलेलं आहे. हे पहा, मस्त तर्री आलेली आहे आणि कलर पण बघा किती मस्त आलेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर हे पहा, आपलं गावरान झणझणीत मटण तयार झालेलं आहे. आता आपण सर्व करणार आहोत. हे पहा, आपलं झणझणीत गावरान मटण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे मटणाला आणि मटण पण मस्त झालेलं आहे, कारण आपण मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. तर आपण हे मटण भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, वड्यांसोबत पण खाऊ शकतो. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.